नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. भाग्यविजय या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण मांगलिक दोष आणि त्यावरचे उपाय काय याविषयी चर्चा करणार आहोत आणि याविषयीच बोलण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत, साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. सर, तुमचं स्वागत आमच्या स्टुडिओत.
नमस्कार.
सरांची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर यांना गेल्या 20 ते 25 वर्षांचा या क्षेत्रातला अभ्यास आहे. तसंच सरांच्या 3 पिढ्या याच क्षेत्रात पारंगत आहेत. तसंच सरांना या क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामासाठी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारसुद्धा मिळालेले आहेत. तसंच ठाणे, नाशिक, पुणे तसंच औरंगाबाद इथे आणि कोल्हापूरला सुद्धा सरांचं कार्यालय आहे. नागपूरला सुद्धा सर असतात. तर तुम्ही या सगळ्या कार्यालयात जाऊन त्यांना संपर्क करू शकता आणि सरांचं योग्य ते मार्गदर्शन घेऊ शकता. सर नक्कीच तुम्हाला ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्राविषयी योग्य ते मार्गदर्शन करतील आणि तुमच्या समस्यांचं निवारण करतील. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. सर, मांगलिक दोष मुळात काय असतो?
मांगलिक दोष म्हणजे काय की मंगळ एक पापग्रह आहे आणि तो ॲग्रेसिव्ह नेचरचा आहे, धाडसी आहे, पराक्रमी आहे, तापट आहे. आणि का होतं की मंगळाचा हे जे स्वभावाचे गुणधर्म आहेत आणि हे गुणधर्म ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ असतो म्हणजे तो कोणत्या स्थानात असतो, जो प्रथम स्थान, चतुर्थ स्थान. आता प्रथम स्थान हे कसं असतं की दिसणं, वागणं, बोलणं, ॲटिट्यूड ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात हे प्रथम स्थानावरून आपण पाहत असतो. तर प्रथम स्थानात मंगळ असेल तर त्याचा ॲटिट्यूड एकदम टाईट असतो की तो डॉमिनेटिंग नेचरचा असतो, समोरच्याला डॉमिनेट करणारा असतो. आता दुसरं स्थान म्हणजे चतुर्थ स्थान असतं. आता चतुर्थ स्थान जे असतं ना हे कुटुंबाचं स्थान असतं, घरातील मातृशक्तीचं स्थान. म्हणजे चतुर्थ स्थानामध्ये आईचं आपण सुख बघत असतो, आईचं स्थान आहे ते कुटुंबाचं स्थान आहे आणि कुटुंबातल्या इतर सदस्यासोबत त्यांचे रिलेशन कसे असणार आहे ते चतुर्थ स्थानावरून आपण पाहू शकतो. तर चतुर्थ स्थानात मंगळ असेल तर एकत्र कुटुंब पद्धतीला ते बाधाकारक असतं किंवा त्याच्यामध्ये वैचारिक मतभेद किंवा रिलेशन प्रॉपर राहत नाहीत किंवा वादविवाद निर्माण होऊ शकतात. त्यामुळं हे जे स्थान आहे चतुर्थ स्थान, त्याच्यामध्ये मंगळ असेल त्याला मांगलिक म्हणतो आपण. म्हणजे प्रथम स्थान एक मंगळाचं आहे, चतुर्थ स्थान एक आहे. त्याच्यानंतरचं स्थान म्हणजे सप्तम स्थान आहे. आता हे सप्तम स्थान कोणाशी संबंधित येतं तर ते लाईफ पार्टनरशी संबंधित येतं. जर म्हणून हे डायरेक्ट 1 to 1 वादविवाद होऊ शकतात, म्हणजे चतुर्थ स्थानामध्ये इतर फॅमिलीसोबत वादविवाद होऊ शकतात किंवा त्यांच्यामुळे ह्या दोघांमध्ये वादविवाद होऊ शकतात. पण सप्तमात जर मंगळ असेल तर दोघांमध्ये एकमेकामुळे वादविवाद होऊ शकतात आणि त्याच्यामुळे दोघांचे एकमेकाबद्दलचं अट्रॅक्शन, विचाराची देवाणघेवाण, अंडरस्टँडिंग याच्यावर किंवा एकमेकाला समजून घेणं ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये मंगळामुळे थोडं प्रॉब्लेम येऊ शकतो. आता याच्यानंतरचा जो मंगळाचं स्थान असतं ते म्हणजे अष्टम स्थान. आता अष्टम स्थान हे मृत्यूस्थान आहे.
आणि त्याच्यामुळे मंगळाचा जिथे संबंध आला तर आरोग्याबाबतीतले काही प्रॉब्लेम तिथं दोघांच्या वैवाहिक जीवनामध्ये बाधाकारक ठरू शकतात. त्याच्यामुळे दोघांच्या वैवाहिक जीवनामध्ये मंगळामुळं आरोग्याचे प्रॉब्लेम निर्माण होतील किंवा त्याच्यामुळे वैवाहिक सुख मिळणार नाही, अशा काही गोष्टी घडू शकतात. त्याच्यामुळं अष्टम स्थानाला आपण धरलेलं आहे. त्याच्यानंतरचं 12वं स्थान व्ययस्थान. आता व्ययस्थान हे खर्चाचं ठिकाण आहे, कर्जाचं ठिकाण आहे. त्यामुळं आर्थिक काही जे काही नियोजन चुकल्यामुळं किंवा कर्जबाजारीपणामुळं किंवा आर्थिक याच्यामुळं दोघांमध्ये वैचारिक मतभेद होण्याची शक्यता असते. की एखाद्याची आर्थिक निर्णय चुकल्यामुळं किंवा एखादा पैसा उधळून टाकतो किंवा घरात पैसा ठेवत नाही किंवा अनावश्यक पैसा खर्च करत असेल आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी जर मंगळ असेल तर त्यांना आर्थिक बाबतीमधल्या अडचणी भरपूर येऊ शकतात किंवा त्यांचं कर्ज कमी होत नाही, कर्जबाजारी होण्याची शक्यता असते. तर अशामुळं दोघांच्या रिलेशनवर त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो. त्याच्यामुळं ते द्वादश स्थानामध्ये मंगळ असेल तर मांगलिक कुंडली आपण मानतो. म्हणजे प्रथम स्थान, चतुर्थ स्थान, सप्तम स्थान, अष्टम स्थान आणि द्वादश स्थान ह्या स्थानामध्ये जर मंगळ असेल तर त्याला आपण मांगलिक कुंडली म्हणतो. आणि त्याच्यामुळं वैवाहिक जीवनामध्ये दोघांच्या रिलेशनवर त्याचा इम्पॅक्ट होतो. त्याच्यामुळं या ठिकाणी जर मंगळ असेल तर सहसा विवाह करण्याचं टाळतात. पण इथून मी पुढे सांगणारच तुला बऱ्याच गोष्टी मंगळाच्या बाबतीमधल्या. कारण काय असतं की फक्त मंगळ कुंडलीमध्ये आहे म्हणून एखादी पत्रिका टाळणं ते पण चुकीचं आहे.
हां.
माझं म्हणणं की मंगळ पत्रिकेमध्ये असेल तर त्या दोघांची व्यवस्थित दोघांची पत्रिका पाहिली पाहिजे.
अच्छा.
आणि मंगळाचा दोष बरेचदा मंगळ असतो या ठिकाणामध्ये, पण तो निर्दोष असतो. जसा कर्केचा मंगळ असेल तर तो निर्दोष असतो, कन्येचा मंगळ असेल तर तो निर्दोष असतो. तर असे अनेक मंगळ असतात ज्याच्यामुळं त्याचा अस्त झालेला असेल किंवा कर्केचा निचीचा असतो मंगळ, तो निर्दोष असतो. पण असं नुसतं मंगळ तिथं पाहून चतुर्थात मंगळ आहे बाबा होणार नाही, जमणार नाही, किंवा सप्तमात मंगळ आहे, अरे ते कोणत्या राशीत आहे, त्याच्यावर कोणत्या ग्रहाची दृष्टी आहे.
असं नाही.
बरेचदा असतं चतुर्थात सप्तमात मंगळ असतो आणि त्याच्यावर गुरुची दृष्टी असते, त्यामुळे तो निर्दोष होतो, सौम्य होऊन जातो. तर ह्या बारकाई ज्या गोष्टी असतात त्या बारकाईनं जाणकार ज्योतिषाकडून जर आपण ते जाणून घेतल्या तर मला असं वाटतं की फक्त बरेचदा काय होतं की बरेच मुलं मुली माझ्याकडे येतात किंवा त्यांचे पालक माझ्याकडे येतात आणि ते म्हणतात की मला नेमक्या माझ्या पत्रिकेत मंगळ नाही, मंगळाच्याच पत्रिका येतात, मग त्याच्यामुळे मी बरेच स्थळ सोडून दिले आणि मग आता असं होऊन जातं की मग आता स्थळ येणं बंद होऊन जातं.
हां.
<laughs> मग अशा वेळेला मग काही काही वेळेला चांगले स्थळंसुद्धा आपण ह्या चुकीच्या काही गोष्टीमुळे आपण ते डावलत असतो. त्याच्यामुळं योग्य वेळी जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन जर तुम्ही निर्णय घेतला तर तुमचे निर्णय चुकणार नाहीत आणि कुठे पश्चाताप करायची वेळ येणार नाही.
अच्छा, तुम्ही डॉक्टर सुरुवातीला मंगळ ग्रह हा पापग्रह आहे असं म्हणालात. याला पापग्रह म्हणण्याचं कारण काय? आणि दुसरी गोष्ट म्हणजे की खरंच इतकं घाबरण्याची गरज आहे का या ग्रहाला?
एक महत्त्वाची गोष्ट की आपण मंगळ ग्रह, मी पापग्रह काय की तो मंगळ झाला, सूर्य झाला, जे ते सूर्य पण पापग्रह आहे, तर आपण त्याला देव मानतो की नाही?
हो ना.
पण पापग्रह कशामुळे आहे की त्याच्यामध्ये तेज आहे, त्याच्यामध्ये धाडसीपण आहे, त्याच्यामध्ये पराक्रमीपण आहे आणि पराक्रमी लोक दोन्हीकडे असू शकतात.
खरंय, खरंय.
तर त्याच्यामुळं ते पापग्रह आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट काय की ते महत्त्वाचं काय की हे मंगळ आहे, सूर्य आहे, की मंगळाच्या बाबतीमध्ये आपण बोलू की मंगळ ज्याच्यासोबत जातो ते कुठेतरी बाधा निर्माण करत असतो, कारण तो स्वतः एक लीडर आहे.
हं, हं.
त्याच्यामुळं तो कोणाच्याही सोबत असेल तर स्वतःचं वर्चस्व तिथं दाखवणार. तर त्यासाठी मग मंगळाच्या बाबतीमध्ये आपण थोडा आपण त्याला पापग्रह म्हणतो.
हं.
पण दुसरी गोष्ट तू आता जसं म्हणलीस की त्याला घाबरण्याची काही तसं काही नाही. आता बरेच जण असं वाटतं मंगलिक कुंडली म्हणजे कोणाचा तरी दोघांपैकी एकाचा जीव जाईल किंवा असं होईल, असं काही नाही.
<chuckles> अच्छा.
मंगळामुळं असं काही होत नाही. सायंटिफिकली काय असतं, जसं मागच्या एका एपिसोडमध्ये तुला सांगितलेलं आहे की सायंटिफिकली मंगळ हा धाडसी आहे, पराक्रमी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निर्णय क्षमता त्याची असते आणि तो टोकाचे डिसिजन फास्ट घेऊ शकतो.
हं.
तर किंवा त्याला एखाद्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असला की जिद्दीपणा, त्याचा जिद्द असते की ते करून दाखवतोच. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या स्वभावामुळं वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येऊ शकतात. कारण त्यातल्या त्यात एखाद्याचा मंगळ स्ट्रॉंग असेल तर तो फिजिकली पण स्ट्रॉंग असतो. तर अशा वेळेस पतीपत्नीमध्ये किंवा दोघांच्यामध्ये फिजिकली पण काही अडचणी निर्माण होतात.
हं.
एखाद्याची इच्छा खूप आहे आणि समोरचा व्यक्ती त्याला तेवढी सपोर्ट करत नाही किंवा साथ देत नाही, तर मग तो काय करेल, काहीतरी वेगळं काहीतरी गोष्टी घडवू शकतात तिथे.
हं. हं.
तर अशा वेळेला त्यामुळं मंगळाला डावलतात. पण बाकी त्याच्यामुळं जीव जातो किंवा काही होतं, घटस्फोटच होतो असं काही नसतं.
हं, हं.
आणि काय असतं की पहिली गोष्ट की मंगळ कसा आहे त्याच्यावरून ते घटस्फोट ठरतो.
हं, हं.
सप्तममध्ये राहू मंगळाची युती आहे तर अशा वेळेस ते समोरच्या ज्या कुंडलीमध्ये पापग्रह नसेल तर अशा वेळेस ते टोकाच्या भूमिका होऊ शकतात.
हं, हं.
तर त्या बाबतीत योग्य ते उपाय पण आपण करू शकतो, त्यासाठी उपाय पण आहेत आपल्या शास्त्रामध्ये आणि ते जर उपाय आपण केले तर नक्कीच त्याचा मंगळाचा होणारा त्रास आपल्या वैवाहिक जीवनातला कमी करू शकतो.
अच्छा डॉक्टर, ज्या एका मांगलिकाची जोडी, त्याला जर लग्न करायचं असेल तर त्यासाठी दुसरा मांगलिक जोडीदारच लागतो, यात कितपत तथ्य आहे?
मी जसं सांगितलं ना की मांगलिकाला मांगलिकच पाहिजे असं जे आपण म्हणतो ना नेहमी, तर महत्त्वाची गोष्ट काय की मायनस मायनस प्लस होऊन जातं.
हां. होय.
त्यासाठी की आता मंगळ, जसं तू म्हणलीस की मंगळ पापग्रह आहे का, तर पापग्रह आहे. तर जर मंगळ पापग्रह आहे आणि एखाद्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे किंवा एखाद्याच्या सप्तमात मंगळ आहे आणि दुसऱ्याच्या सप्तमामध्ये सूर्य बसलेला आहे किंवा राहू बसलेला, ते पापग्रहच आहेत ना.
हां. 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 हं.
मग ह्याच्यामध्ये जे ॲग्रेशन आहे ते सूर्यामध्ये पण आहे, मग ते मायनस मायनस प्लस, म्हणजे मंगळाला मंगलिकच पाहिजे असं काही नाही.
होय. हां.
तर ते हे पण ह्याच्यासाठीच मुद्दाम सांगतो ना मी, बरेच जण हे जे टाळतात ना त्यांना माहीत नसतं की मंगळाचा दोष जातो कसा, आणि ते मांगलिक आहे म्हणून त्याच्यामुळे काहीतरी होतं, दोघांपैकी एकाचा जीव जातो म्हणून डायरेक्ट ते नाही म्हणून सांगतात की मंगळ.
अच्छा.
त्यासाठी तुम्ही योग्य ते जाणकार ज्योतिषाचा सल्ला घ्या, जेणेकरून तुमच्या जे काही एखादं स्थळ चांगलं आलं असेल तर तुमच्या हातातून निसटणार नाही आणि विवाहाचे योग लवकर येऊ शकतात. विनाकारण आपण त्याच्यामुळे लांबवत राहतो, नाही नाही म्हणत राहतो आणि मग चांगले स्थळ मिळत नाहीत, नंतर वाटतं आपण खूप चांगले सोडून दिले. तर ते पश्चाताप करण्यापेक्षा योग्य तो जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन जर आपण त्या मंगळावरचे योग्य ते उपाय केले तर मला वाटतं की हा मंगळाबाबतीत एवढी भीती बाळगण्याची काही आवश्यकता नाही.
होय.
तुम्ही जाणकार ज्योतिष सल्ला घेऊन तुम्हाला मंगळाच्या बाबतीमध्ये होणारे जे काही समस्या असतील किंवा मांगलिक पत्रिका तुमची असेल किंवा तुमच्या पार्टनरच्या पत्रिकेमध्ये मांगलिक असेल तर त्याच्यावर योग्य ते उपाय करून तुमच्या वैवाहिक म्हणजे विवाह होत जमत नसेल मंगळामुळं तर त्याच्यावरही उपाय करता येतात. लग्न झालं असेल आणि त्या मंगळामुळं दोघांमध्ये वादविवाद होत असतील तर त्याच्यावर सुद्धा आपण उपाय करू शकतो.
अच्छा, कुठल्या प्रकार आता तुम्ही म्हणालात की जर काही दोष असतील, दोघांपैकी एक कोणी मांगलिक असेल, वधू किंवा वर, पती किंवा पत्नी, तर कुठल्या प्रकारचे उपाय आहेत ज्योतिषशास्त्रात ज्याच्यामुळे याचं निवारण होऊ शकतं?
कसं असतं की आता समजा सप्तमात मंगळ आहे, तर समजा एखाद्या मुलाच्या पत्रिकेत मंगळ आहे आणि त्याच्या पत्नीच्या पत्रिकेमध्ये मंगळ नाही आहे, तर अशा वेळेला काय असतं की तो एकदम डॉमिनेटिंग नेचरचा असतो. म्हणजे आपण म्हणतो कुठे चार माणसात मूर्ख म्हणेल, बावळट म्हणेल, काहीतरी बोलेल असं की अपमान करेल, की डॉमिनेट करेल की आणि त्याच्यामुळं काय की समोरचा माणूस हर्ट होतो ना, ते आयुष्य काढायचं असतं आणि तो चार माणसात त्याने इज्जत दिली नाही तर मग बाकी कोणीच देणार नाही ना.
<chuckles> अपमान करेल. हं. खरं आहे, खरं आहे.
तर मग अशा वेळेस काय करायचं की त्याचं जे त्याची जी अग्रेशन आहे ती कमी करण्यासाठी त्याला आपण पोवळा धारण करू शकतो. आता बरेच जण असं म्हणतात की मंगळ आधी स्ट्रॉंग आहे मग त्याला पोवळा का द्यायचा, मग ते अजून ॲग्रेशन वाढेल. पण तसं नसतं की मायनस मायनस प्लस जसं होतं तसंच लोहा लोहे को काटता है, तसंच रागीट लोकांचा राग शांत करण्यासाठी त्याला मंगळ जर त्याला असेल तर त्याचा मंगळाचा त्रास कमी होण्यासाठी त्याला मंगळ धारण करणं, पोवळा धारण करणं गरजेचं असतं.
खरं आहे. <chuckles>
पण त्याआधी ते पाहिलं पाहिजे की त्यांचा मंगळ नेमकं कुठं बसलेलं आहे आणि जो सप्तमात असेल तर त्याला पोवळा धारण करायला काहीही प्रॉब्लेम नाही आणि ते जर धारण केलं तर त्याचं ॲग्रेशन कमी होतं आणि दोघांमध्ये वैचारिक समतरता समानता येऊन दोघांमधले जे काही वादविवाद होणार असतात किंवा जे छोटे छोटे प्रॉब्लेम होतात वागण्यातले, बोलण्यातले, जसे डॉमिनेटिंग वगैरे ह्या गोष्टी कमी होतात आणि दोघांमध्ये चांगला संसार दोघांचा होऊ शकतो.
अच्छा डॉक्टर, बऱ्याचदा ना काही लोकं असं सुद्धा म्हणतात किंवा असा समजसुद्धा एक आहे, बऱ्याचदा मी सुद्धा ऐकलं आहे की नाही, घरातली एखादी व्यक्ती मांगलिक असेल तर मग त्यांच्यामुळे इतर कुटुंबाला काही धोका तर नाही आहे ना, असं सुद्धा विचारलं जातं. याबद्दल काय सांगाल?
काय माहिती मुळात माहिती का, असं कधीच काही नसतं की एखाद्या व्यक्तीला काय आहे म्हणून त्याच्यामुळं होतं. फक्त हे परिणाम कुठं होऊ शकतो माहिती का, की घरचा एखादा कर्ता पुरुष आहे, की व्यवहार सगळा त्याच्या हातात आहे आणि तोच मेन आहे, त्याच्या बाबतीत त्याचं जे एखादं डिसिजन जर चुकलं ना तर त्याचे परिणाम सगळ्या घराला भोगावं लागतात. घरचा कर्ता पुरुष आहे आणि तो जो कर्जबाजारी झाला
म्हणजे धोका जो असतो तो हा असतो.
असं, तर असं काही नसतं की अमुक माणसाच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे म्हणून सगळं घर परेशान आहे, असं होत नाही.
<chuckles>
पण जो मेन डिसिजन मेकर असतो की जो डिसिजन घेणार आहे त्याच्या त्याच्या निर्णयावर बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचे निर्णय जर चुकले तर अक्षरशः पूर्ण घर त्याला म्हणजे ते ग्रहमान त्याचे खराब झाले तर पुन्हा त्यासोबत सगळ्या घराचे ग्रहमान खराब होऊ शकतात. म्हणजे ग्रहमान खराब होऊ शकतात म्हणजे परिस्थितीवर त्या सगळ्यांना ते बिततं ना सगळ्यावरच.
तर अशा वेळेला त्या गोष्टी पाहणं गरजेचं असतं. पण मंगळ जर एखाद्या दुसऱ्या कोणाच्या घरात आहे, लहान मुलाच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे असं, त्यामुळे घरातले बाकीचे प्रॉब्लेम काय क्रिएट होतं असं कधी होत नसतं. आणि कोणाच्याही दुसऱ्याच्या ग्रहामुळे कोणाही दुसऱ्याला कधीही त्रास होत नसतो. प्रत्येकाला आपापले भोग आपापल्यालाच भोगायचे असतात आणि आपल्या कर्मानुसार आणि आपल्या ग्रहमानानुसार प्रत्येकाला आपापले भोग भोगावे लागतात.
बघायला लागतात.
त्यासाठी आपले आपले ग्रहमान काय आहेत हे पाहणं फार गरजेचं असतं. त्यासाठी आपल्या ग्रहमानातली स्थिती काय, ग्रहांची स्थिती काय, वर्तमान स्थितीतले ग्रहमान काय, त्यानुसार जर आपण डिसिजन घेतले किंवा त्याचे उपाय आधीच जाणकार ज्योतिषाकडून करून घेतले तर आपल्या घरामध्ये येणारे काही संकटं असतील किंवा समस्या निर्माण होणार असतील ते होत नाही.
नक्की सर, मांगलिक दोष किंवा ज्या व्यक्तींना मंगळ आहे, कडक मंगळ आहे, त्या व्यक्तींपासून आपल्याला धोका आहे की नाही, अशा बऱ्याच समजुती आहेत आणि याच समजुती ज्या आहेत त्या डॉक्टर विजय चाटोरीकर यांनी दूर केलेल्या आहेत, बरेच गैरसमज दूर केलेले आहेत. आणखी आपण जाणून घेणार आहोत मंगळ दोषाविषयी, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर भाग्यविजयमध्ये आपलं स्वागत. मांगलिक दोषांविषयी आपण चर्चा करतो आणि त्यावर उपाय काय आहेत याविषयी आपण चर्चा करतो. डॉक्टर विजय चाटोरीकर आपल्याला मार्गदर्शन करतात. डॉक्टर, या मांगलिक दोषांवर उपाय काय आहेत?
अनेक उपाय आहेत मंगळाच्या बाबतीमध्ये. काय की मंगळ नेमकं कोणाच्या पत्रिकेत आहे, कोणत्या स्थानात आहे. समजा तर प्रथम स्थानात आहे तर त्यांचं वागणं बरोबर नसतं, हिडीस फिडीस वागणं, सतत ॲटिट्यूड दाखवणं. तर असं जर प्रथम स्थानात मंगळ असेल तर त्यांचं वागणं स्थिर होण्यासाठी किंवा त्यांना दुसऱ्या माणसाची किंमत <laughs> कळण्यासाठी तर आपण त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट की प्रथम स्थान म्हणजे तिथं आपण त्यांचा मूड सांभाळणं गरजेचं असतं. तर अशा वेळेला काय करायचं की महादेवाची उपासना आहे त्यासाठी, की महादेवाची उपासना आपण करू शकतो, जेणेकरून त्यांच्या मंगळाचा प्रभाव किंवा अशा व्यक्तीनं ज्याच्या प्रथमात मंगळ आहे आणि त्याची चिडचिड खूप होते, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल गैरसमज होत आहेत किंवा त्याचं कोणाशीच पटत नाही, तर अशा वेळेस अशा व्यक्तीनं महादेवाला पांढरे तांदूळ वाहिले किंवा कुंकात बुडून जर ते तांदूळ वाहिले तरी चालतात. लाल तांदूळ आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा महादेवाला वाहू शकतात किंवा दूध वाहू शकतात, जेणेकरून त्या मंगळाचं जी तीव्रता आहे किंवा त्यांच्या चिडचिड जी एकदम होते तर ती कमी होऊ शकते. आता चतुर्थात मंगळ असेल तर तिथे काय होतं की कुटुंबाशी संबंधित व्यक्तीमध्ये म्हणजे सासूचं सुनाचं न जमणं, एखाद्या मुलीच्या कुंडलीमध्ये जर मंगळ चतुर्थात असेल तर तिचं आणि सासूचं कधीच जमत नाही.
असंही जमत नाही सर <laughs> सासू सुनांचं.
<laughs> नाही, त्याचं कारण काय आहे की सासू म्हणजे सारख्या सूचना करणे आणि सून म्हणजे सूचना नको असणे. हां, तर त्याच्यामुळं काय होतं की पण काय की वैचारिक मतभेद असतात, कोणत्याही गोष्टीमुळे असतील, इगो असतील छोटे छोटे किंवा हे जमत नसेल.
<laughs>
आता विनोदाचा भाग सोडून द्या, पण जर तिथं असेल तर घरातल्या वडीलधाऱ्यासोबत त्या व्यक्ती जमत नाही, मग तो पुरुष असो का स्त्री असो. तर अशा वेळेस काय करायचं की चतुर्थामध्ये तिथला स्वामी कोण आहे ते त्याच्या बाबतीमधले जे काही तिथला जो स्वामी आहे तो कोणत्या स्थानात बसला हे पाहायला पाहिजे. आणि तो जर 6, 8, 12मध्ये नसेल तर त्या स्वामीचं रत्न त्यांनी धारण केलं तर नक्कीच त्यांना ह्या मंगळाच्या दोषापासून होतं. त्यासोबत मंगल स्तोत्र आहे, तर मंगळस्तोत्राचीच पण ते उपासना करू शकतात की जेणेकरून जे काही वादविवाद होत आहेत कुटुंबामध्ये तर ते त्यांची कमी होऊ शकतात आणि त्या मंगळाचा प्रभावसुद्धा कमी होऊ शकतो. आता याच्यानंतर म्हणजे सप्तमात मंगळ असतो तर तिथं डायरेक्ट 1 to 1 भांडण असतं, समोरासमोरच. <laughs> तर अशा वेळेस काय असतं की तिथं कोणी माघार घ्या म्हणजे ज्याच्या मंगळ असतो का तो इतकी तरकटी करत असतो की ते स्वतःचंच खरं करत असतो, ते समोरच्या व्यक्तीचं स्वतःच्या समोरच्या पार्टनरचं ऐकूनच घेत नाही आणि कोण कशाच परिस्थिती ऐकत नसतं. तर अशा वेळेला जर स्त्रीच्या पत्रिकेमध्ये असं असेल तर पतीनं काय केलं पाहिजे, तर म्हणजे लग्न झाल्यानंतर जे उपाय सांगतो तुम्ही, तर जर आपल्या पत्नीच्या याच्यामध्ये तिच्या सप्तमात आहे आणि ती एकदमच ॲग्रेसिव्ह आहे, ती ऐकतच नाही, ती स्वतःचंच खरं करत असेल तर अशा वेळेला देवीच्या मंदिरामध्ये जायचं, गजरे घेऊन 2 गजरे घ्यायचे देवीच्या मंदिरामध्ये, एक देवीला व्हायचा आणि दुसरा गजरा देवीच्या पायाला लावून घरी आणायचा आणि आपल्या हातानं आपल्या पत्नीच्या डोक्यामध्ये तो दाही करायचा. तर त्याच्यानं तिचं डोकं शांत होतं आणि बऱ्याच प्रॉब्लेम कमी होतात.
हो. <chuckles>
जर पुरुषाचा असेल तर पुरुषाच्या जर पत्रिकेत सप्तमात असेल तो ॲग्रेशन खूप करत असेल तर असेच 2 अत्तराच्या बाटल्या घेऊन मंदिरात जायचं आणि मारुतीच्या मंदिरात जा किंवा गणपतीच्या मंदिरात जा, ते गणपतीला एक अत्तराची बाटली दुसरी घेऊन यायची आणि ते अत्तर आपल्या जो पुरुष आहे पती आहे त्याला लावायचं की जेणेकरून त्याचा एक त्याचा जो राग आहे तो शांत होऊ शकतो. हे घरगुती उपाय. पण याच्यासोबत गणपतीची उपासना आहे मंगळासाठी, आरोग्यासाठी पण असेल तर महामृत्युंजयाची उपासना आहे, खर्चासाठी असेल तर मंगल ऋणस्तोत्र आहे ते पण तुम्ही करू शकता व्ययस्थानात असेल तर. असे अनेक उपाय आपल्या मंगळासाठी आपण करू शकतो.
अच्छा, मांगलिक दोष आणि कुंभविवाह याचा काही संबंध आहे का?
कुंभविवाह म्हणजे काय की पहिलं असं असतं की मंगळाचा संबंध सप्तमाशी आला किंवा चतुर्थाशी आला की ह्यांच्यामध्ये अनेक कारणामुळं वादविवाद हे टोकाचे होऊ शकतात आणि त्याच्यामुळे त्यांचं वैवाहिक जीवन थांबू शकतं किंवा घटस्फोट, आपल्या आजच्या भाषेमध्ये म्हणजे घटस्फोट होऊ शकतो. तर तशी योग त्याच्या पत्रिकेमध्ये होण्याची शक्यता असते की घटस्फोटाची योग होऊ शकतात. तर मग त्याचा आधीच घटस्फोट करून टाकायचा लग्नाच्या आधी, म्हणजे त्याचं कुंभविवाह म्हणजे स्त्री मुलगी असेल तर तिचं कुंभासोबत लग्न लावायचं.
<laughs> हां. हां.
आणि अर्कविवाह एक असतो याच्यामध्ये.
अच्छा.
अर्कविवाह असं म्हणजे पुरुषांसाठी असतं, मुलांसाठी असतं, ज्यांना मंगळामुळे लग्न जमत नाही तर अर्कविवाह करायचा म्हणजे रुईच्या झाडासोबत त्याचं लग्न लावायचं.
पुरुषांसाठी. खरं आहे.
तर हे कुंभविवाह म्हणजे लग्न लावायचं आणि ते जे कुंभ आहे ते फोडून टाकायचं किंवा अर्कासोबत लावायचं आणि तिथं त्यांचं लग्न मोडतं. म्हणजे एक लग्न होऊन मोडलं म्हणजे ते विषय संपला, नंतर दुसरं लग्न केलं त्याच्यामध्ये वैवाहिक सुख चांगलं मिळू शकतं.
हं. <laughs>
पण त्याचे चांगले रिझल्ट पण आहेत कुंभविवाहाचे पण अर्कविवाहाचे पण, जेणेकरून वैवाहिक जीवनामध्ये येणाऱ्या समस्या त्यांना भरपूर कमी होतात. आणि वादविवाद कोणामध्ये होत नाहीत, प्रत्येकामध्ये होतच असतात आणि कमी जास्त प्रमाणामध्ये असतात. फक्त मंगळ असेल तर ते ॲग्रेशन टोकाला जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं ह्या मंगळावर उपाय करणं गरजेचं असतं.
अच्छा, तुम्ही रत्नांचाही अभ्यास करता, तर अशा मांगलिक दोष ज्यांना आहेत त्यांना काही रत्न तुम्हाला सुचवता येतील?
काय असतं, जेव्हा एखाद्याला मंगळ असतो आणि दुसऱ्याला मंगळ नसतो तर त्याला खूप सहन करावं लागतं, त्याचं ॲग्रेशन सहन करावं लागतं, त्याचं ॲटिट्यूड सहन करावं लागतं, त्याचं डॉमिनेशन सहन करावं लागतं. तर इथं उपाय देताना दोघांना उपाय द्यावा लागतो. एक त्याचं ॲग्रेशन कमी झालं पाहिजे की ज्याला मंगळ आहे, आणि दुसऱ्याची सहनशक्ती वाढवता आली पाहिजे. तर अशा दृष्टिकोनातून जेव्हा ह्या दोघांची मी पत्रिका पाहत असतो तर जो सहन करतो का त्याचा चंद्र पाहणं फार गरजेचं असतं, कारण त्याच्या मनावर आघात होत असतात सगळ्या गोष्टीचे.
हां. खरंय, खरंय.
आणि मन मग तिथं डिस्टर्ब झालं की मग फ्रस्ट्रेशन वाढतं, मग निराशा वाढते, निरुत्साहीपणा येतो आणि मग कशामध्येच इंटरेस्ट राहत नाही. तर अशा वेळेला त्या व्यक्तीला चंद्र कुठं बसलेला आहे त्यानुसार मग चंद्र ज्या राशीमध्ये आहे त्या राशीचा जो स्वामी आहे तर त्याचं रत्न त्याला धारण करायला द्यायचं. आणि ह्याचा राग कमी होण्यासाठी ह्याचं मंगळ कुठं बसलं ते पाहायचं. ते जर 6, 8, 12मध्ये नसेल तर ह्याला मंगळाचं रत्न धारण करायला द्यायचं, त्याला मंगळ आहे की जेणेकरून त्यांचं. आणि त्यातल्या त्यात सोपी उपासना आहे याच्यामध्ये की गौरी गणेश, गौरी रुद्राक्ष आहे तर तो पण ते दोघेजण धारण करू शकतात. असे अनेक उपाय आहेत की जेणेकरून ह्या मंगळाचे जे काही दोष आहेत ते कमी करता येतात आणि त्याच्यातून आपल्याला त्याची तीव्रता कमी करून वैवाहिक जीवनात निर्माण होणाऱ्या समस्या कमी करता येतात.
अच्छा, ज्यांना मंगळ आहे किंवा एखाद्या पाल्याचे पालक जेव्हा त्यांना कळतं की आपल्या मुलाला मंगळ आहे किंवा मुलीला मंगळ आहे, पाल्याला मंगळ आहे, तेव्हा त्यांना साहजिकच आहे खूप टेन्शन येतं, काळजी त्यांची वाढते, आता हा मांगलिक आहे किंवा मंगळ दोष याला आहे. तर या अशा पालकांना किंवा अशा तरुणांना तुम्ही काय सांगाल ज्यांना मंगळ दोष आहे?
म्हटलं मंगळ 12 स्थानामध्ये कुठं ना कुठंतरी मंगळ आपल्या पत्रिकेमध्ये असणारच आहे, त्यामुळे घाबरायची गरज नाही.
हां.
प्रत्येकाच्याच पत्रिकेमध्ये मंगळ असतो, पण तो जर ह्या 1, 4, 7, 8, 12 या स्थानामध्ये असेल तरी पण घाबरून जायची काही गरज नाही. तुम्ही जाणकार ज्योतिषाचा सल्ला घ्या, त्याच्यावर हजारो उपाय आहेत आणि ते अशी कोणतीही समस्या नसेल त्याच्यावर उपाय नसतो. त्यातल्या त्यात मंगळ बरेचदा कसं असतं की 99% मंगळ नसतोच, पण त्याच्या त्या ठिकाणी आहे म्हणून लोकांचा गैरसमज झाला असतो, तो बरेचदा त्याचा दोष ऑटोमॅटिक नाहीसा होतो.
हां. हां.
जसं सांगितलं ना की समजा एखाद्याच्या पत्रिकेत मंगळ आहे आणि त्याच्या पार्टनरच्या पत्रिकेमध्ये मंगळ नसला तरी चालतं, पण त्याच्या 3, 6, 11 या स्थानामध्ये कोणताही पापग्रह असणं गरजेचं आहे किंवा मंगळ ज्या स्थानात आहे त्या स्थानामध्ये त्याचा जर पापग्रह असेल तरी हा दोष नाहीसा होतो.
अच्छा.
तर असे अनेक उपाय असतात, फक्त घाबरून न जाता जाणकार ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि मनानंच त्याच्यावर कोणतेही उपाय न करता योग्य ते उपाय जाणकार ज्योतिषाकडून करून घ्या की जेणेकरून तुमच्या पाल्याच्या किंवा तुमच्या वैयक्तिक स्वतःच्या पत्रिकेमध्ये जरी मंगळ असेल तर त्याची तीव्रता आपण कमी करू शकतो आणि आपल्या जीवनात येणारे अडथळे आपण त्याच्यामुळं बाजूला सारू शकतो.
नक्की सर, आपण पाहिलं की मांगलिक दोष आणि त्याच्यावरचे उपाय ज्योतिषशास्त्रात काय आहे, तसंच रत्नशास्त्र काय सांगतं याविषयी ते सुद्धा आपण पाहिलं आणि डॉक्टर विजय चाटोरीकर यांनी आपल्याला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर आपण इथेच थांबतोय भाग्यविजयमध्ये. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी याच दिवशी याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.